आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. पालम परभणी. पालम नगरपंचायत विकास कामातील घोटाळ्यात दोषींच्या कारवाईच्या मागणीसाठी आमरण उपोषण. मुंबईच्या आझाद मैदानावरील उपोषणाचा 36वा दिवस. उपोषणकर्ता रामप्रसाद मनियार यांची प्रकृती ढासळल्याची माहिती त्यांच्या परिवाराकडून मिळाली असता पल्स 24 न्यूजचे महाराष्ट्र प्रतिनिधी मेहबूब शेख यांनी जिल्हाधिकारी परभणी यांना प्रत्यक्ष भेटून ही माहिती दिली असता जिल्हाधिकारी परभणी यांनी कार्यवाहीचे आश्वासन दिले. पण परभणी जिल्हा प्रशासनाकडून कोणतीही कार्यवाही झालेली नाही. परंतु काही का होईना याचा परिणाम म्हणून पालम शहरात हिंदू स्मशानभूमीत बोर पडला, शनी मंदिर व इतर ठिकाणचे रोड सिमेंटचा मुलामा देऊन का होईना दुरुस्त करण्यात येत आहे. पण ज्या गुत्तेदारांनी हे काम केले, जी चूक जाणून बुजून केली, त्यावर त्यांचे रजिस्ट्रेशन रद्द होऊन त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्यानंतर सोलर बल्बचं काय? 5 कोटी 85 लाख आले तर दर्जाहीन लावले आणि त्यातील पालम ते ताडकळस रोडवरील 10 ते 15 सोलर बल्ब तुटले व कुठे गेले याचा थांगपत्ता नाही. त्याकडे मुख्याधिकारी साहेब लक्ष देतील का? तळ्याकाठी 3 कोटी 47 लाख रुपये आले, त्या तळ्यात नौका विहाराची सुविधासुद्धा समाविष्ट आहे. त्याकडे मुख्याधिकारी साहेब लक्ष देतील का? पाण्याची योजना 14 कोटी 47 लाख रुपयांची आहे, पुढील 30 वर्षासाठी त्याकडे पाहतील का? कोळवाडे रस्त्यावर कचरा उघड्यावर पडतोच. शेतकरी, शाळकरी मुली व त्या गावचे लोक यांना अतोनात त्रास होतोय. मागच्या आमरण उपोषणाच्या वेळी कचरा डम्पिंग ग्राउंडसाठी पेपरमध्ये जाहिरात दिली, त्याचं काय? असे काही खूप समस्या आहेत जे की पालम शहराच्या विकास कामात भ्रष्टाचार झाल्याचा भक्कम पुरावा आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख.
आज उपोषणाचा 34वा दिवस. फार काही बोलणार नाही, पण एकच सांगेल, सामान्य माणसा तुला किंमत नाही. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जिल्हाधिकारी कुंभकर्णाच्या झोपेत, त्यांना भ्रष्टाचाराच्या विरोधात काही पडलं नाही आणि सामान्य माणसा तुझ्या जीवाची कोणालाही किंमत नाही. धन्यवाद.
हो जा रही है, आज के 35 दिन हुए। मैं
अरे अरे, रो मत, रो मत.
न्याय दो. न्याय देना चाहिए.
मेरे पति इतने दिन से वहाँ पे 500 किलोमीटर दूर जाके अनशन को बैठे हैं. आज 35 दिन हो गए तो भी कोई दखल नहीं दे रहा है. तो मुख्यमंत्री साहब वहाँ पे है तो वो जाके उनसे दखल ले और मुलाकात करके दे
करके न्याय
और न्याय दे.
और न्याय दो, जल्द से जल्द न्याय दो.